नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मागील काही वर्षात सतत होणाऱ्या वीज दरवाढीमुळे हैराण झालेल्या राज्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. कारण सरकारकडून औद्योगिक आणि व्यावसायिक वापराच्या विजेसह घरगुती वापराच्या विजेच्या दरातही कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबतची माहिती देत घरगुती विजेचा वापर करणाऱ्या 70% वीज ग्राहकांना दिलासा मिळणार असल्याचं सांगितलंय. राज्यात 100 युनिटपेक्षा कमी वीज वापरणाऱ्यांचे प्रमाण हे 70% आहे. या ग्राहकांसाठी विजेच्या दरात 26 टक्क्यांहून अधिक दर कपात होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगानं महावितरणाच्या याचिकेवर वीज कपातीबाबतचा निर्णय दिलाय. वीज दर कपातीबाबत माहिती देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आपण सर्वात मोठा दिलासा घरगुती विजेचा वापर करणाऱ्या 70% वीज ग्राहकांना दिलाय. घरगुती वापराच्या विजेच्या दरात 26 टक्क्यांहून अधिक दर कपात होणार आहे. या विजेचा सध्याचा दर 8 रुपये 14 पैसे आहे. याच वर्षी तो 10 टक्क्यांनी कमी होईल आणि पुढील 5 वर्षात ही दर कपात होऊन घरगुती वापराच्या विजेचा दर 6 रुपयांवर येईल, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. पुढे बोलताना मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय की पुढील 5 वर्षे आपण दरवर्षी विजेचे दर कमी करण्याचा निर्णय आपण घेतलाय. मागील 20 वर्षे आपण पाहिलं तर दरवर्षी विजेचे दर 9 ते 10 टक्क्यांनी वाढले आहेत, पण आता हे दर आपण कमी करणार आहोत. सध्या औद्योगिक कामासाठी लागणाऱ्या विजेचा दर 10 रुपये 88 पैसे इतका आहे आणि पुढील 5 वर्षात हा दर कमी होऊन 9 रुपये 97 पैशांपर्यंत खाली येणार आहे. मागील 20 वर्षाच्या दरवाढीचा वेग पाहता पुढील 5 वर्षात हा दर 15 रुपये 77 पैसे इतका झाला असता उद्योगाला पुढील 5 वर्षात दरवाढीचा फटका न बसता उलट दर कमी होतील. याबाबतची याचिका आता मान्य झाली आहे. दरम्यान महाराष्ट्रात व्यावसायिक कारणासाठी लागणाऱ्या विजेचा दर 16 रुपये 97 पैसे इतका होता. तो 2030 पर्यंत 30 रुपयांहून अधिक झाला असता आता त्याऐवजी हा दर 16 रुपये 87 पैसे इतका होणार आहे. राज्यातील डेटा सेंटर्सलाही आपण ज्या सवलती दिल्या आहेत त्यामुळे त्यांना 6 रुपये 60 पैसे दरानं वीज मिळेल, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.